आजपासून पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रात नेमकी पावसाची परिस्थिती काय असणार आहे? कोणत्या विभागाला कोणते अलर्ट असणार आहेत?
ओके. आज अ, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक अ, कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्यामुळे मान्सूनच्या वाऱ्यांची अ, गतीसुद्धा अ, वाढायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे अ, वेगवेगळे अलर्ट्स किंवा अ, मुसळधार पावसाची शक्यता काही अ, प्रदेशांमध्ये दिली गेलेली आहे, अ, ज्यामध्ये येणारे तीन दिवस अ, तुरळक ठिकाणी अ, मुसळधार पावसाची शक्यता ही कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये आहे. अ, त्याचबरोबर अतिमुसळधार मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता मराठवाड्यासाठी आज आहे आणि अ, त्यानंतरचे दोन दिवस अ, तुरळक ठिकाणी अ, म मुसळधार पावसाची शक्यता मराठवाड्यासाठी आहे. नंतर वादळी पाऊस होण्याची शक्यता मज अ, मराठवाड्यासाठी असेल. अ, त्याचबरोबर विदर्भाचा जर विचार कराल तर येणारे चा पाचही दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अ, जर अ, कलर कोडेड वॉर्निंग्सविषयी विचाराल तर येणारे तीन दिवस येलो अलर्ट हा मध्य महाराष्ट्र आणि कोकण गोवासाठी आहे. अ, त्यानंतर म मराठवाड्यासाठी अ, आजच्यासाठी ऑरेंज अलर्ट आहे आणि इतर दिवस येलो अलर्ट आहे आणि विदर्भातील अ, पाचही विदर्भासाठी पाचही दिवस ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे.